Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. फ्रेंड्स, आत्ता 5:30 वाजले आहे करेक्ट. मी आली आहे योगा क्लासेसला. बघा, मी आले की हा माझ्याजवळ येतो. छान आला बरोबर येऊन जातो हा माझ्याजवळ. ये इकडे रे सोन्या. आल्याबरोबर तो तिथून धावतच येतो माझ्याकडे तो.
तुमची सासू करू लागत असेल ना? डाळ बीड काढून धुई धाय करू नाही लागत.
चला आता आमचा योगा तरी बाई त्या 76 वर्षाच्या आहे म्हणे ना, काल सांगत होते हा.
76 वर्षाची आहे.
आ हो, काल सांगे बाई, मी म्हटलं असं त्या 76 वर्षाच्या असून किती कामं करतात.
आपण किती जणी आलो?
हो, तिची भीती मला वाटलंच ते म्हणून. चला आता नवीन ॲडमिशन भेटत आहे मॅडमला. अरे नाही, चुकीचं येत आहे त्या.
का बरं? अगं पण काली.
ए ना वैशाली, तू येतो म्हणाली ना? हा हो ना, 5:30ला.
सकाळी येत जा ना.
5:30 ते 6:30.
येत जा.
6:45 होत आहेतच.
हो का?
सोबत असल्या तुमच्या मिळून मिळून.
अजून मिळून कोणी सोबत 5:30ला उजेडच राहते, तसा काही प्रॉब्लेम नाही राहत. चला आता योगा क्लासमधून आलेली आहे, 6:45 वाजलेले आहे. आत्ता चला मी आंघोळ करते. आणि कपडे घातले आहे, आहे ना रू? छान. आता रुहीचे आजोबा जात आहे ड्युटीवर. हा बघा, रुहीची डॉलीने किती छान घातले कपडे. तिला जवळ घे, मी तुझे फोटो काढतो. खिच मेरी फोटो रू. बघा आमची रुहीची डॉली किती. मम्मी नवीन ट्रे काढायला रागावते. हे घे, हे चला आता सरबत तयार केलेला. पप्पा ट्रे काढून राहिली प्रांजू. पाय ऐकत नाहीये, नवीन ट्रे काढून राहिली. घेतला ब्लॅक कलरचा घेतला नवीन ट्रे. हे घे आणि इकडे. चल आता सरबत तयार झालेला आहे. रुही, प्रांजू, स्वप्नील आणि मी. चला आता सरबत पिते रुही. चला जेवण चालू आहे आता रुहीच्या आजोबाचं. आमचं झालं जेवण आत्ताच. ते आरामशीर जेवतात.
रात्रीचे 9:30 वाजून राहिले आहेत. मगाशीच गेलेले आहेत भाजीपाला आणायला. आज शनिवार मार्केट राहते. तर आमचे जेवणं वगैरे सगळ्यांचेच झाले आहे. स्वप्नील आज पण बाहेर गेला होता, सकाळीच गेला, तो 5 वाजता आला. आज शनिवारी त्याला सुट्टी राहते, शनिवारी रविवारी. काल पण 2 दिवस पण त्याने सुट्टी घेतली होती, थोडा बाहेर गेला होता. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.